आजी, तू काय बनवतीये?
काय बनवलं पाहिजे ना ग? आज भाजीला काही नाही ना, पाऊस चाललेला आहे आणि भाज्या पण बरोबर येत नाही. म्हटलं चला आज घरातल्या घरातल्याच वस्तू घेऊन आज आपण पातळ भाजी बनवूया. तर आज हे बघ, ही तुरीची डाळ आहे. ह्या डाळीची आपण आमटी बनवणार आहे. आणि ती डाळ आपण हे बघ इकडे कुकरमध्ये शिजून घेतलेली. आणि हे मसाले, हे बघ, हा आपला घरी बनवलेला महाराष्ट्रीयन मसाला बनवलेला हा, हे धना पावडर, हे खोबरं, हे जाडसर शेंगदाणे, हे आलं लसूणची पेस्ट, हे तमालपत्री, थोडासा कढीपत्ता, थोडं चवीनुसार आपण मीठ घालणार आहे. आणि हे गूळ, गूळ पण टाकायचा त्या आमटीत. छान आमटी होती, एकदम टेस्टी. त्या आमटी पुढे चिकन पण फिक्कं पडतं, एवढी छान आमटी होती. आज अशीच आमटी बनवणार आहे मी तुरीच्या डाळीची. चला आता आपण टोप ठेवला, आता आपण तेल टाकू.
आजी, लवकर बनव आणि मला आवाज दे बनलं.
हे काय आता फोडणी टाकली का झालीच आमटी तयार, तिला काय वेळ लागत नाही. कुकरला आता आपण हे करून घेतलेलं आहे. छान अशी डाळ उकडून घेतलेली आहे. हे बघा आता आपलं तेल तापलं. आता एक चमचा आपण जिरे टाकीत आहोत. कढीपत्त्याचे दोन चार पानं, लसूण आणि ते टेचून थोडा, तमालपत्री, आता आपण खोबरं टाकलं.
गॅस कमी करू. त्या हातात.
हे बघा, आता मसाला टाकतोय आपण. पहिलं खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचा कूट टाकलाय आपण. जास्त त्याला मसाल्याची पण करायची गरज नाही. सगळे आपले घरगुती आपल्या घरात साहित्य असतंय त्याचं. हा असा छान असा परतून घ्यायचा हा मसाला. हे बघा, आणि चवीनुसार मीठ. हे बघा, मंद याच्यावर आपण हे परतून घ्यायचा मसाला छानपैकी असा. आता झाला आपला परतून. आता आपण ही शिजवलेली डाळ टाकणार आहे. ही बघा, ही डाळ अशी शिजू मस्त अशी हे करून घ्यायची. आपण गरम पाणी करून घेतलं, मग ते आपण आता थंड पाणी नाही वाटायचं. थंड पाणी ओतलं ना मग ते भाजीचं काय होतं, मग पाणी एकीकडे पळतं आणि मसाला एकीकडे पळतो. त्यामुळं गरम पाणी कधी पण गरम पाणी करायचं. पहिलं जर गरम टाकलेलं असलं तर गरमच वाटायचं. हे बघा, झाली आपली छान अशी आमटी तयार झाली बघा तुरीच्या डाळीची.
चवीसाठी थोडा गूळ टाकणार आहे. आणि आमटी, ही आमटी अशी पिली ना तर सर्दी खोकले जातात, त्यामुळे ही आमटी सर्वांना खूप आवडते प्यायला पण. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. हे बघा, थोडं चण्याचं पीठ आपण खलून घेतलेलं आहे आणि ते उकळी आल्याच्या नंतर ओतायचं, म्हणजे त्याला थोडासा घट्टपणा येणार. हे बघा, आणि आता चांगलं असं मंद याच्यावर उकळून द्यायची बारीक गॅसवर. हे बघा, हे बघा झाली आपली आमटी. आता मी गॅस बंद करीते. हे बघा किती छान आली अशी मस्त, एकदम खूप छान झाली. बघा किती छान तरी आली. आणि तेल मी कमीच टाकत असते भाज्यांना, तेल कधी जास्त टाकत नाही, कारण त्याच्यात खोबरं शेंगदाणे त्याचं पण तेल उतरतं ते भाजीमध्ये, म्हणून आपण कमीच तेल वापरायचं आणि मंद आचेवर ठेवायचं, म्हणजे ते तेल पूर्ण उतरतं आणि छान आरक येतो त्याला, तरी छान येते. ह्या पद्धतीने तुम्ही पण बनवायचं. एकदम सोपी आणि साधी पद्धत आणि एकदम सोपी रेसिपी. आता लिंबू पिळते छान. बाजरीची भाकरी पण किती छान मस्त कडक आणि गरम गरम. मला अशी कडक भाकर खूप आवडते, खूप छान केलेली. आणि आमटी तर खूपच छान. आता मी पहिली ना गरम गरम पेते बघ, जसं सूप पेतो ना आपण, खूपच छान झाली ग खरंच. एवढी आमटी खूप छान झाली ना. आपल्या गावाला बनवतात ना देवाची आमटी बनवतात बघ, तशी टेस्ट आली एकदम छान. तीच आठवण झाली आता मला. खूप मस्त वाटतं, किती प्यावा.
खाण्याच्या ऐवजी तर मला प्यावंच वाटतं आता, खरंच खूप मस्त वाटते, खूप छान झाली, एकदम टेस्टी. चिकन पण या आमटी पुढे फिक्कं पडन एवढी आमटी छान झाली. काहीच अवघड नाही, एकदम सोपी रेसिपी. सर्व साहित्य आपलं घरातलंच आहे. आणि पावसाळ्यात येत ना भाज्या पण खराब येतात, भाज्या भेटतच नाही खरं तर. महाग तर खूपच आहे प्रमाणाच्या बाहेर, पण त्या पण चांगल्या भेटत नाही. त्यामुळे आपले घरातलं साहित्य वापरून आहे ना जरा आपल्या बुद्धीवर जोर द्यायचा, काय बनवायचं घरात. असं जर केलं ना तुम्ही तर खूप सोपं जातं जेवण बनवायला. आणि खरंच मला आज सुचलं, म्हटलं चला आज आहे ना आपण तुरीच्या डाळीची आमटी बनवूया. ते पण आमच्याकडं जाहिरात आहे खूप मोठी, आमच्या गावाला आमटी बनवतात आण्याची आमटी म्हणून देवाची. खूप लाईन लागते ती आमटी खायला. तशी आज आमटी बनवलेली मी, तुम्ही पण अशी करून बघा, सोबत तर खूपच छान लागते. आमच्या इकडे ही आमटी आहे ना ताटल्याची ताटल्या आमटी पितात. वाव मस्त, एकच नंबर झाली, खूप छान. ही रेसिपी करून बघा, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अनेक रेसिपींसाठी तुम्हाला अनेक मी बनवून दाखवल, त्याच्यासाठी लवकरच भेटूया. धन्यवाद.